अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. <clears throat> Shri Swami Samarth Maharaj की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 21 ऑगस्ट 2025 गुरुवार, गुरुवारी ज्या पुष्य नक्षत्र येतं त्या गुरुवारी गुरुपुष्यामृत नक्षत्र असतं. तर ह्या गुरुपुष्य नक्षत्राला कोणी बंगला खरेदी करतं, कोणी गाडी, कोणी सोनं, कोणी प्लॉट, कोणी घर, म्हणजे अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आणि अगदी मोठ्या मोठ्या वस्तू लोकं खरेदी करत असतात. कारण ह्या गुरुपुष्यामृत योगाला जर तुम्ही सोनं घेतलं, घर घेतलं, शेती घेतली, प्लॉट घेतला, गाडी घेतला तर ती परत विकली जात नाही किंवा सोनं मोडलं जात नाही. म्हणून गुरुपुष्यामृत योगाला जर तुम्ही महत्त्वाच्या आणि चांगल्या गोष्टी घेतला तर त्याचा फायदा तुम्हाला नक्की होतो. गुरुपुष्यामृत योगा हा जो आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी करायच्या आहेत, पारायण किंवा काही वस्तू खरेदी करायची आहेत. आता उद्या गुरुपुष्यामृत म्हणजे बरेच लोक सोनं खरेदी करतात. आता सोन्याचे दर गगनाला भिडलेले आहेत, 1 लाख रुपये तोळा सोनं झालेलं आहे आणि आपल्यासारख्या मध्यमवर्गीय लोकांना सोनं खरेदी करणं अशक्य आहे. 10-20 हजार जरी आपल्याकडे असले आणि आपण सोनं घेऊ शकतो का नाही, कारण हे 10-20 हजार जे आहेत ते आपल्या महिन्याच्या ज्या रोजच्या दिनचर्येसाठी किंवा महिन्याच्या खर्चासाठी लागत असतात. त्यामुळे आपण शक्यच नाही एवढं सोनं घेणं. एक गुंज सोनं घेणं म्हटलं तरी पण आपल्याकडं एक 2000 2000 पाहिजेत. एवढं शक्य असेल तर घ्या, नसेल तर या दिवशी तुम्ही तांब्याचा तांब्या किंवा तांब्याचं ग्लास, पितळेचा ग्लास किंवा मूर्ती, श्रीयंत्र, कुबेर यंत्र किंवा स्वामी समर्थांची मूर्ती, कुलदैवत कुलदेवीची मूर्ती नसेल, महादेवाची पिंड नसेल, ह्या वस्तू तुम्ही या दिवशी घेऊ शकता. पोती घेऊ शकता, पारायणासाठी गुरुचरित्राचे ग्रंथ घेऊ शकता, नवनाथ महाराजांचा, एकनाथ महाराजांचा ग्रंथ घेऊ शकता. अशा गोष्टी तुम्ही खरेदी करू शकता. आता ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला घरी आणून त्याची नित्यसेवा, नित्यपूजा होत असेल तर खरेदी करायचं. श्रीयंत्र खरंच तुम्ही अगदी सांगते मी प्रामाणिकपणे, तुम्ही घेऊन या. श्रीयंत्राची सेवा तुम्ही जर प्रत्येक अमावस्या, पौर्णिमा, दुर्गाष्टमी, कालाष्टमी, मंगळवार, शुक्रवार जर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन केला तर तुमच्या घरामध्ये कधीच लक्ष्मीची, पैशाची, कशाचीच कमी पडत नाही. फक्त हे करत असताना मेहनत ही करावीच लागते, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते.
आता उद्या आपल्याला एक उपाय करायचा आहे. तो कोणता उपाय आणि कसा करायचा, त्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये राजयोग येईल. समजा तुमच्या आयुष्यात राजयोग नसेल तर नक्की तुमच्या आयुष्यात राजयोग येईल. सगळ्यात पहिल्यांदा सकाळी लवकर उठायचं, साफसफाई घराची करायचं, शुचिर्भूत व्हायचं. गुरुवार आहे त्यामुळं उद्या फरशी पुसायची नाही. फरशी पुसणार असाल, तुमचं किचन हॉल जर थोडा घाण म्हणजे अस्वच्छ असेल तर चिमूटभर हळद टाकून तेवढं पुसा, संपूर्ण घर पुसायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं, मुख्य दरवाजाचा हुंबरा स्वच्छ पुसून घ्यायचा. गोमूत्र, हळद याचं लिंपण करायचं. मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही स्वच्छ पुसून घेऊन रांगोळी काढायची. त्या रांगोळीच्या बाजूला तुम्ही हळद आणि कुंकू मिक्स करून स्वस्तिक काढायचं. मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्ही हळदीनं स्वस्तिक काढायचं. तुळशीला उद्या गाईचं दूध आणि जल अर्पण करायचं. एखादा सकाळी तुम्ही अगरबत्ती लावा, संध्याकाळी तुपाचा दिवा लावा. तुमच्या घराच्या आसपास कुठं केळीचं झाड असेल तर त्या केळीच्या झाडाला सुद्धा उद्या जल अर्पण करा कच्चं दूध घालून. तिथंसुद्धा शक्य असेल तर तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती लावा, हळदी कुंकू घाला. पिंपळाच्या झाडामध्ये सुद्धा साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी असते. त्यामुळं उद्या गुरुपुष्यामृत आहे, त्यामुळं नक्की तुम्ही पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा करा. पिंपळाच्या झाडाची पूजा करत असताना एक तांब्या पाणी, त्यामध्ये कच्चं दूध, थोडासा रवा साखर मिक्स करून किंवा गव्हाचं पीठ आणि साखर मिक्स करून पिंपळाच्या झाडाजवळ जा. एक तुपाचा दिवा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावा, अगरबत्ती लावा. ते पीठ जे आहे साखर आणि पीठ किंवा रवा आणि साखर घातलेलं ते तिथं मुंग्यांना खायला घाला. 11 प्रदक्षिणा काढा, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून आणि घरी या. त्यानंतर तुमच्या किचन कट्ट्यावरची शेगडी, किचन कट्टा साफ करा. त्या किचन कट्ट्याच्या समोर शेगडीवर आणि आपल्या खिडकीच्या हे शेगडीच्या वर समोर हळदीनं स्वस्ती काढा. देवघरामध्ये सुद्धा हळदीनं स्वस्ती काढा, कारण हळद ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. आणि हळदीचं स्वस्ती काढल्यामुळे येणाऱ्या बाहेरून व्यक्ती किंवा आपण बाहेरून आल्यानंतर आपल्यामधली नकारात्मकता ती स्वस्तिक हळदीचं खेचून घेत असतं. त्यामुळं नक्की तुम्ही हे उपाय करायचं स्वस्तिकचं. आणि त्यानंतर मुख्य दरवाजाच्या हुंबऱ्याच्या मधोमध तुम्ही जसं रांगोळीनं स्वस्तिक काढता तसंच हळदीनं स्वस्तिक काढायचं. दोन्ही बाजूला दोन दोन रेषा ओढायच्या, टिपके द्यायचे आणि त्यानंतर तुमच्या घरातली जी नित्यनेमाची पूजा आहे ती करायची. आता नित्यनेमाची पूजा करत असताना तुम्हाला उद्या गुरुवार आहे, तुमच्या घरामध्ये दत्त महाराजांची मूर्ती, स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर पाण्यानं पंचामृतनं गाईचं दूध असेल किंवा म्हैशीचं दूध असेल कच्चं, त्याला अभिषेक करायचा, मंत्र म्हणायचा, स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणा. मी तर दररोज स्वामी समर्थांना गार पाण्याचा अभिषेक 11 वेळा श्री स्वामी समर्थ म्हणत आणि तारक मंत्र म्हणत शुद्ध म्हणजे गाईच्या दुधाचा अभिषेक घालते. दररोज मी 11 वेळा नामस्मरण, एक वेळा तारक मंत्र म्हणून गाईच्या दुधाचा अभिषेक रोज घालते. तुम्हीही घाला, बघा नक्की स्वामी तुम्हाला आशीर्वाद देतील. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती असेल, विष्णू लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे फोटो असेल विष्णू लक्ष्मीचा, तो स्वच्छ पुसा, त्याला हिनाचा अत्तर लावा, अष्टगंध आणि पिवळं चंदन हे लावा. त्यानंतर बघा बाळकृष्णांच्या मूर्तीला सुद्धा उद्या तुम्ही पाण्यानं, पंचामृतनं, गाईच्या दुधानं किंवा म्हैशीच्या कच्च्या दुधानं अभिषेक घालायचा. पिवळं चंदन, अष्टगंध, हळद कुंकू व्हायचं, पिवळं फूल अर्पण करायचं भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला आणि नंतर बाळकृष्णांना सुद्धा. हे सगळं तुम्ही करायचं. देवघरातली नित्यनेमाची पूजा करायची. जास्तीत जास्त उद्या गुरुचरित्रातला 14वा देवाचा, 18वा देवाचा, विष्णू सहस्त्रनाम वाचा, विष्णू सहस्त्रनामावली वाचा, श्री सूक्ताचं पठण करा, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करा, सिद्धकुंजिका स्तोत्र वाचा. ह्याचं जास्तीत जास्त दिवसभर पारायण करा. ओम नमो भगवते वासुदेवायचा 11 माळी जप करा. त्यानंतर बघा व्यंकटेश स्तोत्र वाचा. ह्या सगळ्या गोष्टी उद्या तुम्ही करायच्या. आणि त्यानंतर तुम्हाला सांगते उद्या एक हळकुंडाचा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सांगते हळकुंड छोटी छोटी पण जे बघा प्लेन अशी न आणता, असं म्हणतात बघा मुलं बाळं असलेलं हळकुंड म्हणजे त्याला थोडंसं कुठेतरी असं फूट फुटलेलं, म्हणजे आता हे हळकुंड आहे तर ह्याला असं तिरकं थोडंसं असतं बघा, अशा पद्धतीचं हळकुंड छोटी छोटी घेऊन या. उद्या हळकुंडाची खरेदी नक्की करा, कारण हळकुंड म्हणजे भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मींना प्रिय असतं हळद. त्यामुळं तुम्ही काय करायचं, हळकुंड घेऊन यायची, एक काचेची छोटी बरणी घ्या आणि त्या बरणीमध्ये हे सगळे हळकुंड स्वच्छ धुवून पुसून भरायचे, सुकवायचे, ओले भरायचे नाहीत, कीड लवकर लागते. आणि त्यानंतर तुम्ही एक म्हणजे पाऊच घ्या, म्हणजे लाल कापड घ्या, त्यामध्ये चिमूटभर हळद आणि अखंड तांदूळ टाका आणि त्याची पुरचुंडी आणि हे काचेच्या बरणीमध्ये जे हळकुंड भरलेत ते सगळं माता लक्ष्मी, भगवान विष्णू किंवा बाळकृष्णांच्या समोर देवघरात ठेवायचं. त्याला हळद कुंकू, अखंड तांदूळ व्हायचे आणि एक तुपाचा दिवा लावायचा. आणि दररोज तुम्हाला शक्य असेल तो मंत्र म्हणा, बृहस्पती मंत्र म्हणा, स्वामी समर्थांचा मंत्र म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणा, ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय म्हणा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ह्यातला कोणताही मंत्र म्हणायचा. 21 दिवस ही वर्णी तुम्ही तिथं ठेवायची. कायमस्वरूपी ठेवला तर अतिशय चांगला, पण दररोज त्याला न चुकता एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. आता शुद्ध गाईचं तूप महाग आहे, तुम्हाला परवडत नाही, तर तुम्ही साधं तुमच्या घरातलं म्हैशीचं दूध जरी तूप जरी असलं तर त्याचा दिवा लावा, पण त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायला विसरू नका. हे तुम्ही उद्या करायचं आहे. त्यानंतर बघा, एखादी पितळेची प्लेट घ्या किंवा पितळेची वाटी असेल तर ती घ्या. त्यामध्ये केशर, चिमूटभर हळद टाकायचं, थोडंसं गुलाबजल घालायचं आणि ते ओलं करायचं आणि त्याचा टिळा तुम्ही तुमच्या कपाळाला आणि नाभीला आणि बाळकृष्णांना लावायचा. पहिल्यांदा सगळ्यात तुमच्या कपाळाला लावायचा, बाळकृष्णांना लावायचा आणि तुमच्या नाभीला लावायचा. हे दररोज तुम्ही करा, बघा तुमच्या आयुष्यात राजयोग आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या आयुष्यात राजयोग नसेल तरीसुद्धा तुमच्या आयुष्यात राजयोग येणार. आणि कसं आहे बघा, सगळे नक्षत्र ठीक असले तर आपली कुंडलीमधले ग्रह चांगले असतील तर आपल्याला कधीच कमी पडत नाही. म्हणून हे पुष्य नक्षत्रावरती गुरु ग्रह जो आहे, तुमच्या पत्रिकेतला गुरुग्रह जे कुंडलीमधला आहे तो तुमचा मजबूत करण्यासाठी तुम्हाला हे उपाय नक्की करायचे आहेत. आणि दररोज तुम्हाला शक्य असेल तर चिमूटभर हळद टाकायची. गुरुवारी तर हळद टाकून पाण्यामध्ये आंघोळीच्या आंघोळ करा, बघा तुमचा गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो. विद्यार्थ्यांच्या अभ्यासामध्ये यश, परीक्षेमध्ये यश, घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती असेल, हे सगळं तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं होणार. त्यानंतर बघा, दिवसभरात तुम्ही नामस्मरण करा. शक्य असेल भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं मंदिर तर तिथं नक्की जा. आमच्या घरापासून जवळजवळ एक मला वाटते 7 ते 8 किलोमीटरवर विष्णू लक्ष्मीचं मंदिर आहे. आणि शक्य असेल, पाऊस नसेल तर मी नक्की जाऊन येणार आहे. तिथे थोडेसे केळी एक अर्धा डझन आणि फुलं वगैरे पिवळी देऊन येणार, कापूर, अगरबत्ती, साखर वगैरे देऊन. जेवढी जास्तीत जास्त आपण निस्वार्थी कुठल्याही अपेक्षेशिवाय देवांची जर सेवा केला तर तुमच्या आयुष्यामध्ये भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जिथे भगवान तिथे माता लक्ष्मी, हे विसरू नका. त्यामुळं उद्या गुरुपुष्य नक्षत्रावरती तुम्ही भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करा. त्याचप्रमाणे हळकुंड बरणीमध्ये भरून ते ठेवायचं. कीड लागली, एखादा किडा त्या बरणीमध्ये दिसला तर ते तुम्ही एखाद्या झाडामध्ये किंवा निर्माल्यामध्ये टाका आणि दुसऱ्या ज्या वेळेला पुढच्या वेळेला गुरुपुष्य नक्षत्र येईल त्यावेळेला तुम्ही हा उपाय परत करू शकता. उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि नवीन कोणी माझे व्हिडिओ बघत असतील तर त्याने प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांना उद्या गुरुपुष्य नक्षत्राच्या खूप खूप शुभेच्छा. हे उपाय केल्यामुळं पुढच्या गुरुपुष्य नक्षत्रापर्यंत, म्हणजे ह्या वर्षी नाही पुढच्या वर्षीच्या गुरुपुष्य नक्षत्रापर्यंत तुम्हाला 1 तोळा, 2 तोळे, 10 तोळे खरेदी करण्याची भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी ताकद देतील. एवढं नक्की हळकुंडाचा उपाय करा आणि राजयोगाना श्री स्वामी समर्थ.